नमस्कार, Digital maharashtra newsमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण आहोत lonibhapkar या ठिकाणी आणि याचं कारण आहे नुकत्याच PSI परीक्षेचा निकाल जाहीर झाला आणि या परीक्षेमध्ये दुसऱ्या प्रयत्नात परीक्षा पास झालेल्या सोनल बापूराव मोरे या आपल्यासोबत आहेत आणि आज आपण त्यांनी परीक्षेमध्ये कशा पद्धतीने अभ्यास केला, त्यांना काय अडचणी आल्या आणि त्यांचे पुढचे ध्येयधोरणं काय आहेत याबद्दल त्यांना माहिती विचारणार आहोत. नमस्कार.
नमस्कार सर.
काय आपलं नाव मॅडम?
माझं नाव मोरे सोनल बापूराव. मी lonibhapkar येथून आलेले आहे.
तुमचं प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण कुठं झालं?
सर, माझं प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण lonibhapkar येथे झालेलं आहे. मी 10वीपर्यंत तिथं शिकले.
आणि त्यानंतर ग्रॅज्युएशन?
त्यानंतर ग्रॅज्युएशन मी शेजारीच माळेगाव येथील शारदानगर येथे केलेलं.
बरं. MPSCचा परीक्षेचा निकाल लागला त्यावेळेस पहिल्यांदा तुम्हाला निकाल कसा कळाला आणि तुम्ही कोणाला पहिल्यांदा सांगितलं?
सर, निकाल लागला, निकालाची आम्ही वाट बघत होतो आणि जेव्हा निकाल लागला तेव्हा मी ठरवलं होतं की जोपर्यंत निकाल लागत नाही तोपर्यंत वडिलांना फोन करायचा नाही.
हं, हं, हं.
म्हणजे वडिलांशी बोलणं माझ्यासाठी खूप महत्त्वाचं होतं, कारण त्यांचा आवाज ऐकणं पण एक प्रेरणा भेटत होती मला त्यांच्याकडून.
हां.
आणि मी ठरवलं होतं की जोपर्यंत एक आपली त्याग कोणत्या गोष्टीचा करायचा तर मग मी तो केला होता की बोलायचं नाही रिझल्ट लागेपर्यंत.
हं.
मग रिझल्ट लागला, मग मी त्यांना पहिल्यांदा त्यांनाच फोन केला आणि त्यांनाच कळवलं.
मग काय त्यावेळेस त्यांची रिएक्शन काय होती? काय म्हटले, काय बोलले काय ते?
त्यांच्याकडे शब्दच नव्हते. म्हणजे त्यांना खूप आनंद झाला की त्यांना रिॲक्ट नाही करता आलं, इतकं आनंद झाला.
आता मला थोडक्यात सांगा की तुमच्या घरच्या परिस्थितीविषयी काय परिस्थिती कशी होती?
सर, माझे वडील बांधकाम क्षेत्रात काम करतात आणि आई मशीन काम करते आणि आम्ही 4 भावंडं असूनसुद्धा आमच्या चौघांना त्यांनी उत्तम प्रकारे शिक्षण दिलेलं आहे. आणि मला शिकवताना त्यांनी, मी सर्वात लहान असल्यामुळे त्यांनी त्यांचे जेवढे 100% प्रयत्न त्यांनी त्यासाठी लावले.
हं, हं.
आणि आमची आर्थिक परिस्थिती पण नाजूकच आहे त्या मानाने, तरी पण मी पुण्यात राहून अभ्यास केला आणि पुण्यात राहणं आजकाल मुश्किल आहे. त्या परिस्थितीतसुद्धा त्यांनी मला कधी पैशाची कमतरता भासून दिली नाही. महिन्याची 1 तारीख माझ्या लक्षात नसली तरी त्यांच्या लक्षात असायची की आज 1 तारीख आहे आणि 1 तारखेला पैसे पाठवायचे.
मग आता ही आर्थिक परिस्थिती बेताची असताना कशा पद्धतीने त्यांनी पैशाची गरज भागवली, काय सांगाल?
सर, त्यांचे कष्टच इतके आहेत की ते जेवढं कष्ट करतात म्हणजे त्यांनी बाकी गोष्टींना महत्त्व न देता फक्त मुलांच्या शिक्षणाला महत्त्व दिलं. त्यांनी त्यांच्या गरजा बाजूला ठेवून आमच्या गरजा म्हणजे आमच्या गरजा म्हणजे आम्हाला पण सांगितलं की गरजा म्हणजे शिक्षणच पाहिजे आणि शिक्षणाशिवाय तुम्हाला पर्याय नाही.
हं, हं.
मग आमचे दुसरे कोणते लाड नाही त्यांनी पुरवले, पण शिक्षणाला एक थोडंसुद्धा कमी नाही केलं त्यांनी.
मग अभ्यास कशा पद्धतीने केला तिथं?
सर, मी ग्रॅज्युएशन झाल्यानंतर MA political सायन्सला ॲडमिशन घेतलं पुणे विद्यापीठात. मग मी तिथे राहूनच डिपार्टमेंटचा अभ्यास विथ ह्याचा अभ्यास करत होते आणि त्याचं होऊन गेलं माझं.
मग हा परीक्षेचा अभ्यास करत असताना किती वेळ अभ्यास करायचा आणि मग ते दिवसभराचं शेड्यूल कसं असायचं तिथलं?
सर, मी डिपार्टमेंट करत असताना डिपार्टमेंटचा अभ्यास विथ याचा अभ्यास करत होते. मग सकाळी आम्ही 7ला नाश्ता करून 8च्या दरम्यान जायचो लायब्ररीमध्ये. 8 ते 1 वाजेपर्यंत कंटिन्यू बसायचे मी स्टडीसाठी. म्हणजे जेव्हा मी प्रीची तयारी करत होते, मी 8 ते 1 टोटली एकाच जागी बसायचे, उठायचेच नाही. तो माझा मेन म्हणजे महत्त्वाचा टाईम होता की त्या टायमिंगमध्ये पूर्ण दिवसाचं हे करायचं, अभ्यास पूर्ण करायचा. त्याच्यानंतर मग मी 2 तास करायचे जेवण झाल्यानंतर आणि असं 10 वाजेपर्यंत आम्ही स्टडी करायचो.
फिजिकलचा अभ्यास कशा पद्धतीने झाला?
सर, आमच्या मम्मीला असं वाटत होतं की हिने कराटेमध्ये सहभाग घ्यावा आणि त्यामुळे तिने मला कराटे ब्लॅक बेल्ट करण्यासाठी सपोर्ट केला आणि त्यामुळं मला असं वाटलं की जेव्हा मी ग्राउंडची तयारी करेल तेव्हा मला कोणत्या कोचिंगची गरज नाही लागणार, कारण माझा ऑलरेडी ब्लॅक बेल्ट झाला होता. त्याच्यामुळे मी ते ग्राउंड क्वालिफाय केलं.
त्याचा फायदा काय कसा झाला?
सर, त्याचा फायदा म्हणजे मुलींना आत्ता 2021ला ग्राउंडचा क्रायटेरिया चेंज केलेला आहे आणि तो केल्यामुळं मुली डिस्क्वालिफाय झालेल्या आहेत. म्हणजे सगळ्यात जास्त महत्त्वाचा टप्पा तोच होता आणि त्याच्यात मला म्हणजे 60 मार्क पडायचे होते, ते खूप चांगले मार्क्स पडले, 78 पडले आणि मग त्याचाच फायदा मला तिथं झाला, खूप झाला. कारण आम्ही इतका दिवस बसायचो स्टडीसाठी, ग्राउंडवरती कधी जात नव्हतो आणि स्टडी वगैरे झाला की लगेच 1-1.5 महिन्यातच ग्राउंड झालं. मग त्यामुळं त्याचा फायदा मला लगेच झाला, मला कवर व्हायला वेळ नाही लागला.
पुस्तकाच्या विषयी सांगाल तर काय सांगाल? पुस्तक कुठले रेफर केले पाहिजे?
सर, पुस्तकं स्टँडर्ड बुक जे आहेत MPSC करणाऱ्या विद्यार्थ्यांना माहीत आहे की कोणती कोणती पुस्तकं वापरायची. तरी पण मी रंजन कोळंबेची वाचली होती इकॉनॉमिक्ससाठी, पॉलिटिक्ससाठी आणि आयोगाचे क्वेश्चन पेपर केले होते. आयोगाची 2-3 पुस्तकं मी अंडरलाईन म्हणजे खूप तेच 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 केलं, रिव्हिजन जास्त केली मी.
सराव. शालेय जीवनामध्ये असं काय ठरवलं होतं का की पोलीस प्रशासनात जायचं, असं काय ठरलं होतं का?
मला म्हणजे फील्ड वर्क करायला आवडत होतं आणि मी दहावीतच ठरवलेलं की मला ह्या ह्या क्षेत्रात जायचं आहे, म्हणजे पोलीस प्रशासनात जायचं आहे. PSI व्हायचं असं नव्हतं, पण पोलीस प्रशासनात जायचं आहे असं मी ठरवलं होतं. मग त्यानंतर मी 12वी केली आणि 12वी करताना मला समजलं की पोलीसपेक्षा पण PSI मोठी पोस्ट आहे, आपण हुशार आहोत, म्हणजे मला समजत होतं माझी कॅपेबिलिटी किती आहे ती आणि त्याच्यामुळे मग मी PSIसाठी तयारी केली.
बरं. आता जे मुलं MPSC UPSCची तयारी करतायत त्यांना जाता जाता तुम्ही काय सल्ला द्याल किंवा काय मार्गदर्शन कराल, कसा अभ्यास करावा, काय करावं काय करू नये, किंवा मोबाईलचा वापर बरेच जण करतात तर तो कशा पद्धतीने करावा किंवा काय सांगाल त्याविषयी?
सर, मी जेव्हा तयारी करत होते तेव्हा मला अनेक अडचणी आल्या. मी पहिल्यांदा क्लास जॉईन केला. मी जॉईन केला म्हणजे 5-10 दिवस गेले आणि त्याच्यानंतर मला समजलं की क्लासपेक्षा आपण सेल्फ स्टडी करू शकतो. मग मी सेल्फ स्टडीला प्रेफरन्स दिला आणि सेल्फ स्टडीज केली. त्याच्यानंतर मग मी पुस्तकांबाबत म्हणायचं गेलं तर अनेक पुस्तकं चाळण्यापेक्षा तुम्ही जे प्रॉपर पुस्तकं आहेत तेच करा आणि ते डबल डबल करा. तसेच आयोगाचे क्वेश्चन आहेत ते क्वेश्चन पण सारखे करा आणि त्याचेच रिव्हिजन करा. आणि जोपर्यंत आपण प्रयत्न सोडत नाही, म्हणजे जोपर्यंत आपल्याला ते भेटत नाही तोपर्यंत आपण प्रयत्न सोडले नाहीत पाहिजे, ते करत राहिलं पाहिजे. आणि मला करण्याची म्हणजे मी एवढंच सांगू इच्छिते की MPSC करणारी मुलं म्हणजे त्यांच्यात एक ताकद असते की ते काहीही करू शकतात. जे ठरवतात की MPSC करायची त्यांनी अनेक गोष्टींना की टाळलेलं असतं, फंक्शनला जाणं, घरी येणं, हा खूप त्याग केलेला असतो.
त्याग केलेला असतो थोडक्यात.
आणि मोबाईल म्हणजे मी 15वीत मोबाईल मला घेतला होता आणि त्याच्यानंतर मला असं वाटलं की नको, मग मी व्हॉट्सअप म्हणजे फक्त घरच्यांना फोन करण्यापुरतंच मी मोबाईल वापरत होते, बाकी मी मोबाईल वापरला नाही. आणि आता कोचिंग क्लास पण वाढलेले आहेत. कोचिंग क्लासचा फायदा घेत घेत तुम्ही तुमची इच्छा जर तुम्हाला कोचिंग क्लास लावायचे असतील तर, पण सेल्फ स्टडीने होऊ शकतो अभ्यास, मला असं वाटतं. आणि कमी वेळेत होऊ शकतो जर आपण तसं केलं तर. प्रॉपर टाईम शेड्यूल, टाईम टेबल बनवलं, प्रॉपर पुस्तकं वापरली तर आपण ते करू शकतो. आणि विद्यार्थ्यांना एवढंच म्हणणं की आईवडिलांचा चेहरा समोर ठेवून तुम्ही अभ्यास करा. बाकीचे मोटिवेशनल, इन्स्पिरेशनल आपण गाणी ऐकतो किंवा एखादा विचार ऐकतो, पण तो किती काळापर्यंत आपल्या डोक्यात राहील हे आपण सांगू शकत नाही की एक महिना राहील किंवा एक वर्ष राहील, पण आपल्या आईवडिलांचा चेहरा आपल्याला कायम लक्षात राहतो.
बरोबर.
त्याच्यामुळं मला असं वाटतं की मी त्यांचा चेहरा डोळ्यासमोर ठेवून मी अभ्यास करत होते.
मॅडम, तुम्ही PSIची परीक्षा पास झाला, पण या पोलीस प्रशासनात तुम्ही आदर्श व्यक्ती म्हणून कोणाला पाहता किंवा काय सांगाल त्याविषयी?
सर, मला वाचनाची आवड होती आणि मी 12वीतच बुलेट फॉर बुलेट हे पुस्तक वाचलं होतं, जे की जिलिओ रिबेरो यांचे. तर रिबेरो सरांनी जे प्रशासनामध्ये प्रामाणिकपणे काम केलं याची त्यामध्ये विश्लेषण दिलं होतं त्यांनी. आणि मला असं वाटलं की हे सर करू शकतात एवढं, म्हणजे ते सर संवेदनशीलपणे प्रत्येक गोष्ट हाताळत होते. तसंच आपण पण चांगलं समाजासाठी करू शकतो, आपल्यात आहे काहीतरी ताकद, अशी मला प्रेरणा त्या पुस्तकातून भेटली. आणि ते पुस्तक वाचल्यानंतरच मी ठरवलं होतं की ठीक आहे बाबा, पोलीस प्रशासनात जायचं तर असं असं आपण करू शकतो. आणि लेडीजमध्ये पाहिलं तर मीरा बोरवणकर आत्ता त्यांचंही खूप छान कार्य आहे, त्याच्यामुळे त्या पण आहेत.
बरोबर.
पण रिबेरो सरांचा मला जास्त प्रभाव पडला माझ्यावरती त्यांचा.
दुसरी गोष्ट, कायदा सुव्यवस्था एखाद्या ठिकाणी जर निर्माण झाली तर त्या ठिकाणी तुम्ही कसं फेस कराल, काय वाटतं तुम्हाला?
सर, पोलिसांकडे पाहायला गेलं की ते त्यांची हेच बनलेली असते की ते कडक आहेत, म्हणजे त्यांची इमेजेस अशी बनलेली असते की ते कडक आहेत.
इमेज.
पण काही गोष्टी आपण कडक न हे करता संवेदनशीलपणे पण हाताळू शकतो. काही अशा केसेस असतात की तिथं आपल्याला संवेदनशीलपणेच त्या हाताळल्या गेल्या पाहिजेत.
बरोबर.
मग मला असं वाटतं की मी थोडी संवेदनशील आहे आणि माझा हा गुण तिथं मी वापरू शकते. त्याच्यामुळे मला वाटतं मी काहीतरी चांगलं तिथं करू शकते आणि मला करायचं आहे.
तुम्ही PSIची परीक्षा पास झाला, तुमचं ट्रेनिंग होईल, तुम्ही जॉबवरती रुजू व्हाल, त्यावेळेस तुम्हाला असं कोणत्या कामाला प्राधान्य द्यायचं आहे की जे समाजामध्ये एक चांगलं विचार किंवा लोकांच्यामध्ये काहीतरी बदल करायचा आहे, असं काही ठरवलं आहे का तुम्ही की कशा पद्धतीने तुमचं काम असणार आहे?
सर, मी पहिल्यांदा महिलांविषयी काहीतरी करण्याचा प्रयत्न करेल, कारण मी महिला आहे म्हणून नाही, पण मला असं वाटतं की त्यांना जास्त पाठिंबा असेल किंवा त्यांना काही माहीत असेल एखाद्या क्षेत्राविषयी तर त्या पुढे जाऊ शकतात. काही गोष्टी मला माहीत नव्हत्या, त्या मला माहीत झाल्या, तशाच त्यांना पण माहीत झाल्या, माझ्याकडून माहीत झाल्या वैयक्तिकरित्या किंवा मी पदावर असताना जरी माहीत झाल्या तरी ते माझ्यासाठी चांगलं होईल की मी 10 जणींपर्यंत तरी पोहोचले. जास्त नाही, निदान म्हणजे माझं हे आहे की आपण थोड्या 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 लोकांमध्ये जागरूकता निर्माण करायची आणि त्यांना सांगायचं. आणि तसंच समाजासाठी वैयक्तिकरित्या करायचं म्हटलं तर मला असं वाटतं की मी पुस्तकं वगैरे खरेदी करून कोणत्याही लायब्ररीला असं गिफ्ट करावी, भेट करावी अशी माझी इच्छा आहे आणि मी ते करणार आहे.
14 एप्रिल म्हणजे आंबेडकर साहेबांची जयंती आहे आणि तुमचा जन्मदिवस पण तोच आहे आणि योगायोगाने PSI परीक्षेचा निकाल पण आत्ता लागला आहे सध्या, तर ह्या तिन्ही गोष्टी जुळून आल्यात. हा योगायोग तुम्हाला कसा वाटतो किंवा त्याबद्दल काय सांगाल थोडक्यात?
सर, या योगायोगाबद्दल मला असं वाटतं की खूप मला आनंद झाला, कारण माझं प्रेरणास्थानच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत आणि एकमेव आदर्श व्यक्ती तेच आहेत माझे. मी त्यांच्याकडून प्रेरणा घेतलेली आहे आणि त्या दिवशी माझा जन्म म्हणजे मला असं वाटतं ते मम्मी पप्पांकडून माझ्यासाठी गिफ्ट आहे की त्याच दिवशी मी जन्मले आणि त्यामुळं मी त्या दिवसाचं भान राखून म्हणजे मी वाचन वगैरे बाबासाहेबांचे जे जे गुण आहेत ते काही प्रमाणात घेण्याचा प्रयत्न करते. त्यांच्या एवढे गुण तर नाही होणार, पण प्रयत्न तर माझे 100% असतील.
प्रयत्न
आणि एप्रिल महिनाच माझ्यासाठी लकी ठरतो, कारण एप्रिल महिन्यामध्ये रिझल्ट पण लागला. आईवडिलांच्या चेहऱ्यावरती हसू, चुलता चुलती, शेजारचे, समाज यांना पण खूप खूप आनंद झाला. काल जेव्हा मी आले तेव्हा सगळे स्वागतासाठी होते, ते बघून मी इतके म्हणजे मला छान वाटलं.
भारून गेले.
मी अपेक्षा नव्हती केली. मी त्यांचं पण म्हणजे आभार मानते.
धन्यवाद मॅडम, तुम्ही आज PSI परीक्षेच्या निकालाचा जो आनंदोत्सव साजरा केला त्याबद्दल तुमचं खूप खूप अभिनंदन आणि तुम्हाला पुढील करिअरसाठी डिजिटल महाराष्ट्र न्यूजकडून खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. आपल्यासोबत आहेत सोनल बापूराव मोरे यांचे वडील बापूराव मोरे. तुमच्या मुलीचा PSI पदाचा रिझल्ट लागला, तो रिझल्ट तुम्हाला कधी कळाला आणि त्याबद्दल त्यावेळेस तुम्हाला काय भावना होत्या तुमच्या?
मला परवा दिवशी कळाला. कळाल्याच्यानंतर मला असं खात्री वाटत नव्हती की खरोखर रिझल्ट लागला आहे बघ. नंतर मी पूर्ण खात्री केली. हे 2 दिवसांनी मला त्याचा आनंद झाला. तोपर्यंत मला खात्री नव्हती.
सोनलचा ज्यावेळेस निकाल लागला आणि तो निकाल तुम्हाला कळाला त्यावेळेस तुम्हाला कसं वाटलं किंवा काय भावना होत्या तुमच्या?
काय भावना न होत्या, पण असं वाटायचं झालं का नाही, झाले का नाही, होते का नाही. एकाएकी कळालं. पोरगं म्हणलं आपल्या सोनलचं काम झालं. तर म्हणलं कशाचं झालं, आता इतके वर्ष करते अजून काहीच तपास लागाना.
कारण त्यांना कल्पनाच नव्हती मी काय करते ते.
मग मला वाटायचं चेष्टा म्हणायचा, झालं म्हणला काम आपल्या सोनलचं.
तुम्हाला खरं वाटलं नाही ते?
हां, मग म्हणलं आता झाले तर मग बरं, चांगलं झालं, चांगलं झालं म्हणलं.
बरं. सोनल ज्यावेळेस पुण्याला होत्या त्यावेळेस तुम्ही त्यांना जे आर्थिक परिस्थितीतून पुस्तकं घेण्यासाठी असतील किंवा इतर खर्च करण्यासाठी कशा पद्धतीने पैसे पाठवायचा किंवा काय कशा पद्धतीने पाठवत होता?
महिना 2 महिन्याचं पैसे पाठवायचं म्हणल्यावर साठवायचं आणि 1-2 तारखेला पाठवायचं तिला. एक महिनाभर पैसे मागं टाकायचं थोडं थोडं करून. 1, 2, 4 तारखेपर्यंत पोचतं होतात पैसे. अशा हिशोबावर आम्ही ठेवायचो पैसे.
महिन्याची सेविंग.
बरं. तुमचा व्यवसाय काय आहे?
माझा व्यवसाय गवंडी काम आहे.
होय. मग आता गवंडी काम करत असताना मुलगी एवढ्या मोठ्या पदावरती आहे, तर तुमच्या म्हणजे काय आता तुम्हाला कशा पद्धतीचा आनंद होतोय?
मला मुलगी माझी पुढे गेली तेच मला आनंद आहे.
सगळ्यांनी जावं माझ्या मुलीसारखं. त्यांच्या बी आईबापांनी असं कष्ट करून त्यांना पण पैसा पाणी पुरवावं, पोटाला चिमटा घेऊन.
जास्तीत जास्त शिकवलं पाहिजे.
काय जास्तीत जास्त शिकायला. मी चार मुलांना शिकवले हातावल्या पोटावर. हां, 4 मुलं माझी. एक मुलगी थोरली शिक्षक आहे, धाकटी ITI, पोराचा सिव्हिल इंजिनिअरिंग, आणि ही शेवट राहिली.
बरं बरं.
तिघींचं लग्न केलं ना, आता ही शेवट राहिली. तर मग
म्हणजे एवढ्या आर्थिक परिस्थितीतून तुम्ही सगळ्यांना व्यवस्थित शिक्षण दिलं.
व्यवस्थित शिक्षण दिलं.
नमस्ते. सोनलचे मामा आपल्यासोबत आहेत आणि या ठिकाणी सोनल PSI पदी त्यांचा निकाल लागलेला आहे, तर तुम्हाला कसं वाटतंय किंवा तुम्ही त्यांना काय मार्गदर्शन कधी केलं होतं का?
नमस्कार. सोनल मोरे, सोनल बापू मोरे ही MPSC police उपनिरीक्षकपदी सिलेक्शन झालं, त्याबद्दल मला खूप आनंद वाटला की माझी भाची इतक्या इतक्या पोस्टला गेली, ती मला खूप आनंद झाला. तर त्याबद्दल सांगायचं म्हटलं तर तिने खूप मेहनत घेतली अभ्यासामध्ये. अभ्यासामध्ये तिने म्हणजे जवळजवळ 5-6 वर्षे पुण्यामध्ये राहून तिने PhDचे, परत सेट नेटचे परीक्षेचे आणि शिवाय MPSC परीक्षेचे असे सर्व मिळून तिने टॅलेंट अभ्यास खूप खूप अभ्यास आणि परिश्रम घेतले अभ्यासामध्ये. त्याचबरोबर त्याच्यापेक्षाही तिच्या आईवडिलांचे खूप मेहनतीचे प्रयत्न, त्यांनी आर्थिक म्हणजे तो स्वतः आर्थिक बाजू सांभाळून तिला त्यांनी खूप मदत केली. तिच्या आईवडिलाची खूप खूप मदत झाली तिच्या शिक्षणामध्ये. आणि त्यातून तिने ते आईवडिलाचा मान राखून म्हणजे त्यांचे प्रेमापोटी आणि त्यांचे कष्टाचे मेहनत डोळ्यासमोर ठेवून तिने MPSCची परीक्षा उत्तीर्ण झाली आणि ते त्यांचं मार्गदर्शन उद्देश ठेवून ते पुढं गेले आणि ते एवढ्या पोस्टला गेलेले. त्याबद्दल मला खूप खूप आनंद झालेला आहे.
आमच्या सोनलचा अनपेक्षितरित्या निकाल लागला, त्याबद्दल आम्हाला खूप खूप आनंद झाला. त्याबद्दल तिचं खूप मोठं अभिनंदन.